सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुकमध्ये शेतकऱ्यांनी शोले स्टाईल आंदोलन केले. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुकमध्ये शेतकऱ्यांनी शोले टाईप आंदोलन केले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पाण्याच्या टाकीवर चढून हे अनोखे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांनी यावेळी रास्ता रोको करीत रस्त्यावर टायर पेटवून सरकारचा निषेध व्यक्त केला. तब्बल 2 तास शेतकऱ्यांनी हा रास्ता रोको केला आहे. यावेळी शेतकऱ्यांनी संपूर्ण गावही बंद ठेवले होते.
कर्जमाफी झालीच पाहिजे.
नरेंद्र राज्यात देवेंद्र आणि शेतकऱ्याला भगेंद्र अशी अवस्था आज शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातल्या झालेली आहे. राज्य शासनानं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून कर्जमाफी द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन होईल आणि शेतकऱ्यांची आत्महत्या थांबणार नाहीत. तर राज्य शासनानं लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी द्यावी, अन्यथा आंदोलन तीव्र होईल.